ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माणुसकी फौंडेशनने विद्यार्थ्यांच्या हितासाठी केलेल्या मागणीला यश. प्रथम व द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांना कोरोनाच्या काळात न झालेल्या पेपरला आधीच्या परीक्षेच्या आधारावर गुण दिल्यामुळे हजारो विद्यार्थी नापास झाले होते. सुरुवातीच्या काळात बातम्या समोर आल्या होत्या. कोरोनाच्या काळात न झालेल्या परीक्षेला सर्वांना पास केलं जाईल, परंतु आधीच्या गुणवत्तेवर गुण दिल्यामुळे हजारो विद्यार्थी अनेक विषयात नापास झाल्याने विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण होत आहे. विद्यार्थ्यांच्या मनावर ताण निर्माण झाला होता. उभे ठाकलेल्या कोरोनासारख्या महाभयंकर रोगाने थैमान घातल्याने प्रत्येकांच्या घरची घडी विस्कटलेली होती. त्यातच आधीच्या गुणवत्तेवर मार्क दिल्यामुळे जे विद्यार्थी काही कारणामुळे आधीच्या पेपरला नापास झाले होते ते विद्यार्थी कोरोनाच्या काळात न घेतलेल्या पेपरलाही नापास झाले. या कारणामुळे अनेक विषय घेऊन विद्यार्थ्यांना परीक्षेला सामोरं जावं लागणार होतं. या विद्यार्थ्यांच्या हितासाठी माणुसकी फौंडेशनने छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ व शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्याकडे निवेदन देऊन विद्यार्थ्यांच्या हिताची योग्य ती भूमिका घ्यावी अशी मागणी केली होती व त्या मागणीला यश मिळालं. प्रथम वर्षातील पहिल्या सेमिस्टरचे व द्वितीय वर्षातील तिसऱ्या सेमिस्टरचे विषय ज्यांचे राहिले आहेत त्यांची बहुपर्यायी प्रश्नाद्वारे परीक्षा घेऊन त्या गुणवत्तेच्या आधारावर कोरोनाच्या काळात न झालेल्या पेपरला गुण देण्याचं योजलं आहे, अशी माहिती छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठचे परीक्षा विभाग प्रमुख पळसे सर यांनी दिली. विद्यार्थ्यांच्या हिताचा योग्य निर्णय घेतल्याने विद्यार्थी संभ्रमावस्थेतून दूर झाले आहेत. या यशाला विद्यार्थी बचाव कृती समितीचे व माणुसकी फाउंडेशन रवी जावळे, प्रथमेश इंदुलकर, आकाश चांदणे, इम्रान शेख, आकाश नरुटे, आनंद इंगवले, ऋषिकेश चव्हाण, रक्तित रॉय, यासीन पेठारी, स्टेफन आवळे व सर्व विद्यार्थ्यांचं सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी कोरोचीहून अमित काकडे.